वाळूज एम I D C परिसरातील एका महिलेचा फोटो वापरून इंस्टाग्रामवर बनावट खाते उघडत बदनामी करत पोस्ट करणाऱ्या अडोतीस वर्षीय युवकाला वाळूज एम I D C पोलिसांनी अटक करण्यात यश मिळवले आहे.
ज्ञानेश्वर बाबूराव गावंडे, वय अडोतीस, राहणार पिंपळदरी, तालुका सिल्लोड असे आरोपीचे नाव असून तो खाजगी नोकरी करतो. आरोपीने त्याच्या बंद पडलेल्या मोबाईल नंबरचा वापर करून इंस्टाग्रामवर संबंधित महिलेचे बनावट खाते तयार केले. त्या खात्यावर महिलेचे फोटो लावून अश्लील व बदनामकारक मजकूर पोस्ट करून तिची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. ही बाब लक्षात येताच पीडित महिलेने एकोणावीस नोव्हेंबर रोजी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सायबर पोलिसांच्या मदतीने केलेल्या तपासात हा प्रकार ज्ञानेश्वर गावंडे करत असल्याचे निष्पन्न झाले. तो अजंठा परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार सुरेश भिसे व नितीन इनामे यांनी सापळा रचून त्याला शिताफीने अटक केली. आरोपीकडून वीस हजार रुपये किमतीचा स्मार्टफोनही जप्त करण्यात आला आहे.